Mic check, mic check. करूया का सुरू? चला, हे बघा, कसं तरी होतंय हा आजार आपल्या देशात पहिल्या नंबरवर येतो, त्यानंतर डोकेदुखी आणि मग नंबर लागतो भावनादुखीचा. हे पहिले दोन आजार परवडले, पण तिसरा महाकठीण आहे, कारण कोणाला कधी आणि कशामुळे या आजाराची लक्षणं जाणवतील हे सांगता यायचं नाही. आता बंगालच्या प्राणी संग्रहालयात एक सीता नावाची सिंहीण अकबर नावाच्या सिंहासोबत एका पिंजऱ्यात ठेवण्यात आली, तर त्यामुळे विश्व हिंदू परिषदेच्या भावना दुखावल्या. खरंच म्हणजे ही बातमी आहे. आता भावना दुखावल्या तर आजकाल सगळ्यात आधी आपण काय करतो? बरोबर, फेसबुकवर पोस्ट टाकतो. म्हणजे अजून कुणाकुणाच्या भावना दुखावतायत याची एक टेस्ट आहे. पण विश्व हिंदू परिषद थेट हायकोर्टात गेली. नाही म्हणजे हे हसण्यासारखं नाही आहे, हे गंभीर आहे. आणि म्हणूनच या सगळ्याची गंभीर दखल घेत आम्ही स्टँडअप न्यूज सुरू करतो. नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि तुम्ही पाहताय पुढारी न्यूजवर स्टँडअप न्यूज. आणि आता वेळ झाली आहे ती या आठवड्यात न झालेल्या, कुणालाही न कराव्याशा वाटलेल्या Headlines बघण्याची. भाजपचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंग यांचं तळ्यात मळ्यात कॅमेऱ्यात कैद. स्वतःला हार घालता घालता राहिले, बाकी कोणी नाही पण कॅमेऱ्याने पाहिले. अजित पवारांची कार्यकर्त्यांना बिर्याणीची पार्टी. निवडणुकीच्या तोंडावर खुश करण्याचा प्रयत्न आहे का? पत्रकारांचा दादांना सवाल, उत्तरादाखल दादांनी दिली दम बिर्याणी. विरोधी पक्षनेते वडेट्टीवार सभेत म्हणाले, मरेपर्यंत पक्षातच राहणार. प्रेक्षकांचा आवाज आला, अरे हा तर अजितदादांचा डायलॉग आहे. वाघावर प्लास्टिक उचलण्याची वेळ. वाघाला प्लास्टिक उचलताना बघून विरोधकांची टीका. वाघाला आत्मनिर्भर केलं म्हणत मोदी सरकारनं थोपटली पाठ. अयोध्येतल्या सोहळ्याला ऐश्वर्याची दांडी, तरीही नको नको ते बोलले राहुल गांधी. पायावर कुऱ्हाड नव्हे तर कुऱ्हाडीवर पाय मारण्याचं राहुल गांधींनी पुन्हा दाखवलं प्रात्यक्षिक. चिकन थाळीपेक्षा व्हेज थाळी झाली महाग, भाज्यांसोबत डाळीही महागल्या. माध्यमांमध्ये महागाईच्या बातम्या शोधणाऱ्यांना विरोधकांकडनं 50,000चं बक्षीस. लोक म्हणाले रक्कम वाढवा, महागाई वाढली आहे.
आणि आता बघूयात काही चर्चेतल्या बातम्या. या बातम्या खऱ्या आहेत असा आमचा अजिबात दावा नाही, पण चर्चेतल्या. या आठवड्यात सगळ्यात चर्चेतली बातमी आहे मराठा आरक्षणाची. शिंदे सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं, 10% आरक्षण देण्याचा निर्णय झाला. काय व्हिज्युअल चुकलेत? नाही नाही, काहीच गोळ नाही आहे. राज्य सरकारनं दिलेल्या मराठा आरक्षणाचे हे प्रतिकात्मक व्हिज्युअल्स आहेत. कारण सरकारनं मराठा समाजाला निवडणुकीच्या तोंडावरती जेव्हा जेव्हा आरक्षण दिलंय तेव्हा तेव्हा मराठा समाजाची अवस्था या आईस्क्रीम घेण्यासाठी आलेल्या कस्टमर सारखीच झाली. म्हणजे हातात येतंय येतंय असं वाटतं आणि निसटतं. आणि हा प्रकार कुणी एकानं केला अशातला भाग नाही. तुर्कीतल्या या आईस्क्रीम विक्रेत्यांसारखे सगळेच असेच वागतात. म्हणजे आधी पृथ्वीराज चव्हाण सरकार असंच वागलं, त्यानंतर देवेंद्र फडणवीस सरकार तेही असंच वागलं, आणि आता पुन्हा एकदा निवडणुकांच्या तोंडावरती शिंदे सरकारने सुद्धा हेच केलं. पण मंडळी, एक लक्षात ठेवलं पाहिजे, शेराला कधी ना कधी सव्वाशेर भेटतोच. हे बघा, आता शेर सव्वा शेरचा विषय निघालाय म्हणून तुम्हाला एका सिंहाची बातमी सांगतो. या सिंहाचं नाव आहे अकबर. तर अकबर नावाचा सिंह इमॅजिन करा. आता बहुतेक संख्या घटल्यानं सिंह हे जंगलात अल्पसंख्याक कॅटेगरीत गेलेत आणि म्हणून कुणाला तरी हे नाव सुचलं असेल. तर या अकबर सिंहाला सीता सिंहिणीसोबत ठेवण्यात आलं होतं एकत्र. पश्चिम बंगालमधल्या प्राणी संग्रहालयामध्ये हे दोघं एकत्र राहत होते, पण विश्व हिंदू परिषदेला त्यांचं एकत्र राहणं काही पटलं नाही. अकबर नावाच्या सिंहाला सीता सिंहिणीसोबत ठेवणं हे भावना दुखावणार आहे असं त्यांना वाटलं. नाही म्हणजे वाटू शकतं. आणि त्यांनी थेट हायकोर्टात धाव घेतली. म्हणजे दुधाची एखादी पिशवी आणायला सुद्धा लोक आजकाल ते डीमार्टमध्ये जातात ना, तसे ते डायरेक्ट हायकोर्टात गेले. हायकोर्टाने सुद्धा त्यांच्यावर तातडीनं सुनावणी घेतली. विश्व हिंदू परिषदेनं सीता सिंहिणीचं नाव बदलण्याची मागणी कोर्टाकडे केली. आता या सगळ्या प्रकरणात बिचाऱ्या सिंहिणीच्या करिअरची सुरुवातच कॉन्ट्रोवर्सीने झाली आहे आणि त्यामुळे काहींनी तिचं नाव आता राखी किंवा मग पूनम ठेवण्याचा प्रस्ताव हा प्राणी संग्रहालयाला पाठवला. दुसरीकडे हे सगळं प्रकरण ऐकल्यानंतर राम नावाचे बेताल वक्तव्य करणारे जर का राजकारणी असतील तर त्यांच्या नावाचं काय करायचं असा प्रश्न घाटकोपरमधल्या काही उद्दाम लोकांनी केला होता. पण त्यानंतर तातडीनं त्यांना देवदर्शनाला नेण्याची व्यवस्था करण्यात आली. आता जरा आपण राजकारणाकडे वळूया. बातमी आहे भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनातून.
या अधिवेशनातला एक व्हिडिओ मागच्या आठवड्यात भयंकर व्हायरल झाला. नाही, हाच तो व्हिडिओ आहे. आता यात फक्त राजनाथ सिंग यांची गंमत बघा. एवढा मोठा हार बघून त्यांना वाटलं की हा हार स्टेजवरच्या सगळ्या माणसांसाठी आणलाय. असं वाटणारे ते काही एकटेच नव्हते, तर भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांना सुद्धा तसंच वाटलं आणि मग त्यांचा थोडासा गोंधळ झाला.
मोदी जी को जय श्री राम, मोदी जी को जय श्री राम.
आता इतका मोठा हार घातला म्हणून काही जण मोदीजींना ट्रोल करतील, ते ट्रोल करणाऱ्यांचं कामच आहे म्हणा. पण या सगळ्यात JP Nadda हे मुंबईत येऊन जे म्हणालेत ते फार महत्त्वाचं आहे. त्यांनी भाजप कार्यकर्त्यांना सांगितलंय की भपकेबाजपणा टाळा. आता भपकेबाजपणा यात काय काय येतं? हां, इतका मोठा हार तर येतच नाही, छे अजिबात नाही, शक्यच नाही. आता पुढे बातमी आदित्य ठाकरेंची आहे. आदित्य ठाकरे यांची मिमिक्री केली आहे. नाही, माफ करा, थोडं वेगळं घडलंय यावेळेला. यावेळी आदित्य ठाकरे यांनी मिमिक्री केली आहे. आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री शिंदेंची मिमिक्री केली आहे. आधी जमली का बघूयात.
अरे, ह्याच्यापेक्षा मोठा येणार आता प्रकल्प. दिल्लीने सांगितलंय, हा गेला. आता काय आपण असंच करायचं का?
नाही, आता ही मिमिक्री शिंदेंची कमी आणि अशोक सराफांच्या प्रोफेसर धोंडची जास्त वाटली.
अरे, ह्याच्यापेक्षा मोठा येणार आता प्रकल्प.
May I come in, sir?
दिल्लीने सांगितलंय, हा गेला.
Professor Dhond.
आता काय आपण असंच करायचं का?
Dhond.
मंडळी, कसं आहे की वाघ आता वाघ राहिलेला नाहीये, त्याला काय काय करावं लागतंय हे आपण बघतोय. नाही म्हणजे ही कमेंट आदित्य ठाकरेंबद्दल नाही आहे, हे खरंच वाघाबद्दल आहे. वाघाचा तलावामधनं कचरा उचलतानाचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, नसेल बघितला तर बघा. वाघ तलावामधनं प्लास्टिक बाहेर काढतोय. विरोधकांनी या वाघावर सुद्धा टीका केली आहे. कॅमेरा सुरू असल्याचं बघून वाघानं स्वच्छतेचं नाटक केलं असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांचा इशारा कुणाकडे आहे हे मी सांगत नाही, पण या निमित्तानं एक सांगतो, कुणी कितीही ताकदवान असला तरीही जोवर त्याला स्वच्छतेचं महत्त्व कळत नाही तोवर काही उपयोग नाही. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदींशिवाय याचं दुसरं उत्तम उदाहरण कुठलं द्यायचं?
तर आत्ता वेळ झाली आहे बोलंदाजांना भेटण्याची, त्यांची बोलंदाजी बघण्याची. आजचे आपले पहिले बोलंदाज आहेत राहुल गांधी. राहुल गांधी हे देशाच्या राजकारणातलं फार निरागस व्यक्तिमत्व आहे. हसू नका, हे बघा, या वाक्यावर हसल्यामुळे एक करिअर होता होता राहिलंय, तुम्हाला सांगतो. काय गंमत आहे बघा. काँग्रेसनं राहुल गांधींना लॉन्च केलं तेव्हा ते चालले नाहीत आणि आता ते चालतायत, म्हणजे रस्त्याने चालतायत, पण चालतायत ना. आता हे काय कमी आहे? तर राहुल गांधी सध्या ऐश्वर्या रायमुळे चर्चेत आहेत. असं सांगितलं की तुम्ही पुढचं नक्की ऐकाल.
देखो भैया उधर वो ऐश्वर्या राय नाच रही है, वो देखो भैया अमिताभ बच्चन ने डांस मारा।
आता यातला मोठा जोक असा आहे की ज्या राम मंदिराच्या सोहळ्यात राहुल गांधींना ऐश्वर्या दिसली तिथं ती अभिषेक बच्चनला पण नाही दिसली, कारण ती आलीच नव्हती. पण राहुल गांधी ऐकेच ना, ते ऐश्वर्या होती यावर ठाम होते. तशी काँग्रेस ते कधीतरी पंतप्रधान होतील यावर ठाम आहे. नंतर बहुतेक त्यांना कोणीतरी समजावून सांगितलं, मग त्यांनी ऐश्वर्याला कटरीना कैफनं रिप्लेस केलं. हां, म्हणजे कधी काळी सलमान खानने केलं होतं तसं.
उसमें आपको अंबानी जी दिखे, अदानी दिखे, अमिताभ बच्चन दिखे, और कौन दिखे उसमें आपको?
कैटरीना कैफ।
कतरीना कैफ दिखी।
आता हे सगळं ऐकल्यानंतर सुद्धा काही ना राहुल गांधींकडनं अपेक्षा आहेत, अजूनही आहेत. यानंतरचे आपले बोलंदाज आहेत रामदास कदम. त्यांनी एक जबरदस्त चॅलेंज दिलंय, ते आधी ऐका.
आता माझ्या भाषणामध्ये मी आव्हान दिलंय की 40 पैकी एकाही आमदारांनी 50 खोके घेतले असं जर का उद्धव ठाकरेंनी सिद्ध केलं तर मी त्यांच्या घरी जाऊन भांडी घासेन, आणि सिद्ध नाही केलं तर उद्धव ठाकरेंनी माझ्या घरी येऊन भांडी घासावी.
आता काय गंमत आहे बघा. आपण यांना निवडून देतो कशासाठी? आपली कामं करायला. म्हणजे काय असतात ती फार फार तर रस्ते, पाणी, वीज वगैरे वगैरे वगैरे. पण यांचं चॅलेंज काय? घरची भांडी. यानंतरचे आपले बोलंदाज आहेत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार. काँग्रेसमधनं एक एक करून नेते निघून चाललेत, अशात वडेट्टीवार एकदम जबरदस्त बोलले, ते ऐक.
कोणाच्या काही अफवा असू दे, वडेट्टीवार मरेपर्यंत काँग्रेसमध्ये राहील, अफवावर विश्वास ठेवू नका.
अफवावर विश्वास ठेवू नका. कोणी हेच वाक्य म्हटलं पाहिजे, मरतपर्यंत. शब्द फिरवता गोल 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 तिकडून तिकडून, म्हणजे असे शब्दाचा छल करू नका. शपथ घ्या, मरतपर्यंत आम्ही काँग्रेसमध्ये राहू, ही शपथ घेतली पाहिजे.
एक मिनिट, पण हे ऐकून काहींना अजित पवार आठवलेत. त्यांनी काही महिन्यांपूर्वी अशीच एक शपथ घेतली होती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना स्वाभिमानातनं त्या ठिकाणी झालेली आहे. 99 साली 10 जूनला शिवाजी पार्कला, तेव्हापासून आम्ही सगळेजण काम करत आलेलो आहे. आजपर्यंत आम्ही काम करतोय, उद्या पण काम करत राहणार. जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही काम करत राहणार.
दादा अजून सुद्धा राष्ट्रवादीसाठीच काम करतात म्हणा, पक्ष तर शरद पवारांनी बदललाय. आता बघूयात आमचा पुढचा सेगमेंट, लोक काय म्हणतील. लोक काय म्हणतील हा विचार फार महत्वाचा आहे, नाहीतर मग लोकांमध्येच हसं होतं.
सिबिलमुळे नॅशनलाइज बँका प्रकरणं ते रिजेक्ट करतात. सिबिल स्कोअरमुळे नॅशनलाइज बँका प्रकरणं रिजेक्ट करतात.
हे असं काहीतरी होतं. देशाचे लघु, सूक्ष्म आणि मध्यम उद्योग मंत्री नारायण राणे हे ज्या प्रश्नावरती गडबडले तोच प्रश्न आम्ही काही सामान्य लोकांना केला. त्यांना विचारलं, सिबिल म्हणजे काय?
सिबिल स्कोअरमुळे नॅशनलाइज बँका प्रकरणं रिजेक्ट करतात.
सिबिल स्कोअर म्हणजे आपला जो ज्यावेळेला बँकेचं लोन वगैरे घेतो तर ते आपला आपण जसं मेंटेन करतो ना त्याला ते सिबिल स्कोअर आपण असं म्हणतो.
सिबिल स्कोर चांगला असेल तर तुम्हाला भविष्यात लोन पण मिळू शकते.
विविध प्रकारचे लोन असतात आपलं, तिथं आपलं समजा एखादा हप्ता गेला, समजा एखाद्याने नाही दिला, डुबवला, तर त्या ठिकाणी त्याचा सिबिल स्कोअर जो असतो तो खराब होत असतो.
प्रेक्षक हो, कानात खुसफुस झाली आणि राणेंनी सुद्धा पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर दिलं. दिलं म्हणजे दिलंच.
NPA झालं तर कसं देणार? बँकेचा जो रिपोर्ट येतो, NPA म्हणजे तुम्ही ह्याच्यात गेलात, लॉसमध्ये आहात आणि तरी तुम्हाला कर्ज कुठली बँक जगातली देईल का? या काही अटी आहे, पाळायला लागतील.
अशा या लोकांना उद्देशून मी ही कविता केलेली आहे. यांचं असं का होतं कळत नाही, यांचं असं का होतं कळत नाही, किंवा यांना कळतं पण वळत नाही.
आणि आता बघूयात काढ रे तो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ या प्रसिद्ध राजकीय प्रचाराचा हा चुलत भाऊ आहे. त्यामुळे दोघांची तोंड दोन दिशेला आहेत हे काही आता आम्ही वेगळं सांगत नाही. इकडचे नेते तिकडे जाण्याचं प्रमाण सध्या वाढलं आहे, त्यामुळे सध्या कोण नेमकं कुठल्या पक्षात आहे हे लक्षात ठेवणं अवघड झालं आहे. अशात पूर्वी अमक्यासोबत असताना तमका नेमकं कसा बोलला होता हे सगळं आठवून आठवून सांगण्याचे दिवस आहेत. आज दादांचं जुनं भाषण बघूया, जेव्हा धनुष्यबाण शिंदेंना मिळालं होतं.
ज्यांनी शिवसेना मोठी केली, वाढवली, ज्यांनी माणसं मोठी केली, त्या शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह आज दुसऱ्यांना दिलं. कुणाला दिलं? ज्यांनी गद्दारी केली त्यांना दिलं. काय राजकारण चाललंय, कुठल्या रस्त्याने राजकारण चाललंय?
नाही नाही, गैरसमज करून घेऊ नका. दादा जेव्हा गद्दारीवर बोलायचे तेव्हाचे दिवस आहेत. म्हणूनच दादांचा कॉन्फिडन्स बघा, पार इंदिरा गांधींच्या वेळची आठवण दादा सांगतात.
अशाच प्रकारचा प्रसंग इंदिरा गांधींवर आलेला होता. जुन्या लोकांना आठवत असेल, सिंडिकेट इंडिकेट. आणि त्यावेळेस बघा बैलजोडीचं चिन्ह गोठवलं आणि मग नंतर गाय वासरूचं चिन्ह आलं आणि त्याच्यानंतर पुन्हा काही प्रसंग आला आणि त्याच्यात मग काहींना चरखा चिन्ह मिळालं आणि इंदिरा गांधींनी पंजा चिन्ह घेतलं. ते आजपर्यंत त्यांच्याकडे पंजा चिन्ह आहे, आहे ना. शेवटी त्यांनी पक्ष वाढवला, त्यांनी सर्व दूरपर्यंत पक्ष पोहोचवला.
पक्ष ज्यानं काढला, ज्यानं तो वाढवला, त्याचा तो पक्ष आहे, असं दादा तेव्हा म्हणाले होते. आज ते ज्यांच्या गद्दारीवरती कधी काळी बोलले त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत. हे व्हिडिओ असे अडचणीचे असतात, म्हणून आम्ही या सेगमेंटला काढ रे तो व्हिडिओ म्हणतो. आता हा जुना व्हिडिओ बघून पत्रकारांनी उगाच दादा तुम्ही तेव्हा तर शिंदेबद्दल असं असं म्हणाला होतात असं विचारण्याचं धाडस करू नका, कारण मग काय होतं हे तुम्हाला माहिती.
ते ऐका ना बाबा, अरे कुठं मी पळून चाललोय, थांब ना जरा, दम जरा, पेशन्स ठेवा, पेशन्स ठेवा.
या आठवड्यातला आपला चर्चेतला चेहरा आहे तो अभिजित बिचुकलेंचा. अभिजित बिचुकले हे कधी काय करतील याचा काही नेम नसतो. कधी ते सलमानशी पंगा घेतात, कधी राजकारण्यांशी, तर कधी आम्हा पत्रकारांशी सुद्धा. मी वाढीव सांगतो असं तुम्हाला वाटतंय, मग हे बघा.
तुम्ही काय म्हणताय? मी आल्यानंतर इथे एक कुत्रा माझ्यावर भुंकल्यानंतर मी हत्ती आहे, मी लात घालणारच.
पण बिचुकले त्यावेळी असं वागले म्हणून त्यांना वाईट वगैरे समजू नका, कारण या शिवजयंतीला त्यांचं एक वेगळंच रूप महाराष्ट्रानं बघितलं. छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेमध्ये ते दिसले, महाराजांच्या विचारांचा वारसाच त्यांनी सांगितला.
अनेक कलाकारांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलमध्ये यावं वाटतं, त्यांची रंगछटा घ्यावी वाटते, वेशभूषा करावी वाटते. तर शिवरायांचे वैचारिक वारस म्हणून आज मी स्वतः कलाकार या नात्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये आलो.
अभिजित बिचुकले हे त्यांच्या कॉन्फिडन्ससाठी ओळखले जातात. हसू नका, तोच त्यांचा आत्मविश्वास त्यांच्या प्रत्येक भूमिकेत दिसतो. आपण राष्ट्रपती होण्याच्या पात्रतेचे आहोत याची जाणीव व्हायला जो कॉन्फिडन्स लागतो तो बिचुकले यांच्याकडे आहे. आणि आत्ता वेळ झाली ती फेकिंग न्यूजची, म्हणजेच खोट्या breaking न्यूजची.
तर आजची फेकिंग न्यूज ही भाजपच्या गोटात नाही. भाजप आता पक्षातल्या निष्ठावान नेत्यांना आरक्षण देणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये निष्ठावंतांना 30% आरक्षण देण्याचा निर्णय भाजपकडनं घेण्यात आला आहे. तर लोकसभा निवडणुकीमध्ये 40% आरक्षण देण्याचा निर्णय भाजपनं घेतलाय. तर या निर्णयानंतर आयारामांच्या गोटातनं मात्र नाराजीचा सूर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि याच बातमीवरती अधिक माहिती देण्यासाठी आपले रिपोर्टर सत्यवान खोटे सध्या आपल्यासोबत आहेत. खोटेजी, ही बातमी खरी कशी समजायची?
गुरुप्रसादजी, मुळात एका बातमीनं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजवली आहे. ही बातमी भाजपच्या गोटातून नाही आलेली किंवा ही बातमी भाजपच्या बैठकीतून आलेली नाही. मुळात ही बातमी आली आहे भाजपच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमधून आणि या बातमीनं संपूर्ण महाराष्ट्रात अशी खळबळ माजलेली आहे. भाजपच्या निष्ठावंतांना विधानसभेत 30% आरक्षण मिळणार तर लोकसभेत 40% आरक्षण मिळणार. ही बातमी इतकी व्हायरल झाली आहे की संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोष व्हायला सुरुवात झालेला आहे. मुळात या बातमीमुळं भाजपमध्ये आलेल्या नेत्यांना वेगळंच टेन्शन आल्याचं पाहायला मिळतंय.
पण खोटेजी, आयारामांनी यावरती नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात? त्यांना मुळात हे आरक्षण मान्य आहे का?
गुरुप्रसादजी, ही बातमी ज्या वेळेला व्हॉट्सअपच्या ग्रुपमधून व्हायरल झाली तेव्हा ही बातमी आयारामांपर्यंत पोहोचली. आयारामांच्या कार्यकर्त्यांनी ही बातमी आयारामांपर्यंत पोहोचवली अशी माहिती समजते. मुळात ही बातमी समजल्यापासून भाजपमध्ये गेलेल्या नेत्यांमध्ये टेन्शन पाहायला मिळतंय. त्यांनी त्यांच्या पक्षश्रेष्ठींना असं कळवलंय आणि पक्षश्रेष्ठींना भेटायला सांगितलंय. त्यामुळे आयारामांच्या काही फायली भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी आत्तापासून काढायला सुरुवात केली आहे. ज्या वेळेला आयारामांचे काही पक्षश्रेष्ठी भाजपच्या पक्षश्रेष्ठींना भेटतील त्यावेळेला फायली पाहून निष्ठावंतांचं अभिनंदन करतील की त्यांना विरोध करतील हे पाहणं फार इंटरेस्टिंग असेल.
सत्यवान खोटेजी, या निर्णयानंतर भाजपातले निष्ठावंत आता काय म्हणतात? त्यांनी कसा आनंद व्यक्त केलाय?
या व्हॉट्सअपच्या बातमीनं महाराष्ट्रात खळबळ माजवली आहे. संपूर्ण भाजपच्या कार्यालयात जल्लोष सुरू आहे. निष्ठावंतांना आरक्षण मिळणार ही बातमी अतिशय व्हायरल झाली आहे. फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर सगळीकडं आरक्षणाची बातमी भाजपच्या पाहायला मिळत आहे. मुळात या बातमीमुळं माधव भंडारी, पंकजा मुंडे यांच्या घरासमोर आतषबाजी व्हायला सुरुवात झाली आहे. तिकडं राष्ट्रवादीत गेलेले नाथाभाऊ यांनी आपली बांधाबांध सुरू केली आहे. आता मुळात ज्या वेळेला पक्ष कार्यालयात यांचा जल्लोष होणार आहे, जल्लोषाचा कार्यक्रम, त्यावेळेला बाहेरच्या पक्षातून आलेले जे नेते आहेत ते नेते आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन येतील का हा सुद्धा एक मोठा प्रश्नच आहे.
धन्यवाद सत्यवान खोटेजी, ही खोटी बातमी सांगून आमचा सगळ्यांचा वेळ वाया घालवल्याबद्दल तुमचे आभार. आणि आता बघणार आहोत लाफ्टर फास्ट न्यूज.
बघूया चक्रावणाऱ्या बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. निवडणुकांआधीच राज्यातील पक्षसंख्येत मोठी वाढ झाली. राज्यातील पक्षसंख्या 400च्या पार गेली. एकेका पक्षाचे दोन दोन पक्ष तयार होत असल्याने हा आकडा लवकरच 500 पार जाण्याचा अंदाज वर्तवला जातो. रस्त्यात युटर्न घेतल्यानं टॅक्सी चालकाला शिक्षा झाली आहे. टॅक्सी ड्रायव्हरला 3 महिने कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. युटर्न घ्यायला रस्ता म्हणजे काही राजकीय भूमिका नाही, असं कायद्याच्या रक्षकांनी ड्रायव्हरला सुनावलं. हैदराबादमध्ये महिला अधिकाऱ्याला लाच घेताना रंगेहात पकडलं. त्यानंतर अधिकारी महिला कॅमेरासमोरच जोरजोरात रडू लागली. या रडण्याला लाच घेतल्याचा पश्चाताप म्हणायचं की पकडलं गेल्याचं दुःख, यावरनं लोक संभ्रमात सापडले. माकडांकडून मोठ्या प्रमाणावरती फळबागांचं नुकसान होत आहे. फळपिकांचं नुकसान थांबवण्यासाठी माकडांची नसबंदी करण्याचा निर्णय घेण्यात आला. केळं खाऊन माकडांनी या निर्णयाचा निषेध नोंदवला. पृथ्वीच्या हवामानासह समुद्रातील हालचालींवरती लक्ष ठेवण्यासाठी इस्रोनं एक उपग्रह प्रक्षेपित केला आहे. या उपग्रहाचं नाव नॉटी बॉय असं ठेवण्यात आलं. हे नाव ठेवल्यामुळे उपग्रहाच्या हालचालींवरती नजर ठेवण्यासाठी आणखी एक उपग्रह पाठवण्याचा विचार सुरू आहे. तर स्टँडअप न्यूजमध्ये आज आपण इथेच थांबतोय. या बातमीपत्रात दाखवलेल्या सगळ्याच बातम्या आणि प्रतिक्रिया काही 100% खऱ्या असल्याचा आमचा अजिबात दावा नाही. त्या बातम्या तितक्याच खऱ्या आहेत जितक्या तुम्ही समजाल. त्यामुळे खरं खोटं करत बसू नका, हसा आणि शांत बसा. बघत राहा पुढारी न्यूजवर stand up news.